हाय, नमस्कार.
आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज आमच्यात नवीनच नवरा नवरी लग्न झालेली येणार आहेत जेवायला, पाहुणे जवळचीच पाहुणे आहेत. आणि आम्ही आज जेवणाची तयारी आता करायला लागलोय. इकडे मटण शिजत ठेवलंय, इकडे चपात्या चालू आहेत, इकडे भात पण ठेवलाय,
आणि ती सकाळचीच जेवायला येणार आहेत, म्हणजे आता दहा वाजलेले आहेत, अकरा पर्यंत येणार आहेत, म्हणून आम्ही लवकरच जेवणाचा घाट घातलेला आहे. आणि त्यात नॉनव्हेज पण आहेत आणि व्हेज पण आहेत, त्यामुळं आवराय चालू आहे, सगळी गडबडच चालू आहे. ए आला म्हणतो.
इकडे मटण शिजत ठेवलंय, आता फोडणी टाकली, अजून शिजलेलं नाही.
ठीक आहे.
इकडे चपात्या चालू आहेत, मावशी आणि वर्षा चपात्या करायल्यात. इकडे भात पण झालाय, मुरलाय भात. आता चिकन आणलंय पण अजून टाकलेलं नाही फोडणी. हे चिकन आहे. पनीरची भाजी वगैरे अजून बनवायची आहे, त्यामुळं ते काय बाकीचं अजून झालेलं नाही. फक्त भात मटण टाकले आणि चपात्या हेच झाले, बाकीचं काय अजून झालेलं नाही. पण इकडे सगळे आमच्यात आता जेवणाचं टायमिंग झाले, त्यामुळं सगळे आल्यात जेवायला. काहीतरी द्या काहीतरी द्या. मग सकाळी सगळ्यांनी चपाती घेतली. चपाती प्रत्येकानं तूप साखर लावून प्रत्येकाने एक एक घेतली. हे चिकन चिकन पांढऱ्या रश्श्याला चिकन शिजत टाकलंय. तिकडं मग तिकडं इकडे हे पनीरची भाजी चालू आहे आणि ते तिकडं रस्सा आहे तो मटणाचा रस्सा. बाकी वगैरे शाकाहारी झाले, बाकीचं चपात्या भात वगैरे सगळं झाले.
तांबडा रस्सा झाला आहे, परत मटणाचा तांबडा रस्सा आणि सुक्कं मटणाचं सुक्कं पण झालं आहे आणि चिकन शिजत ठेवले, त्याचा मी आता पांढरा रस्सा करणार आहे आणि ते चिकनचं आहे ते ग्रीन चिकन करणार आहे. तुम्हाला मी आता पांढरा रस्सा करा कसा करायचा ते दाखवते. सुरुवातीला मी ते नारळ फोडून घेतले, तर दोन अगोदर फोडले होते, पण त्याचं नारळाचं दूध काढायचं होतं, ते खूपच कमी निघालं म्हणून अजून दोन फोडले आणि चार नारळाचे ते मी दूध काढून घेतले. एवढं खोबरं बारीक करायचं आणि त्याचं दूध काढायचं म्हटलं की खूपच वेळ लागतो, त्यामुळे माझा एक तासभर तरी हे दूध काढायला गेला. आणि त्यानंतर मी हे पांढरा रस्सा करायला घेतला. हे पहा, मी एकदा एकदा न खोबरं सगळं वाटून घेतलं आणि नंतर परत सगळे दोन दुसऱ्या वेळेला परत आणि त्याच्यामध्ये पाणी घालून परत डब्बल आणि तेच खोबरं मी वाटलं, म्हणजे त्याच्यामध्ये आणि थोडंसं काही दूध निघालं तर निघालं म्हणून अजून दोन वेळा वाटलं मी ते, म्हणजे पूर्णपणे त्यातलं सगळं दूध काढलं.
हे माझं वाटून होईपर्यंत चिकन पण खूप छान शिजलं होतं. त्यानंतर मी फोडणी द्यायला घेतलं आणि दुकानातून एक चिकनचा मसालासुद्धा एक पॅकेट आणलं होतं, ते पण मी एक वापरले त्याच्यामध्ये. आणि फोडणी देताना थोडंसं तूप घालायचं, त्याच्यामध्ये मिरची, तमालपत्र घालायची, हिरवी मिरची घालायची आणि थोडेसे खडे मसाले घालायचे.
घे घे.
खडे मसाल्यामध्ये तमालपत्र, परत वेलची, लवंग, दालचिनी, हिरवी वेलची, मसाले वेलची, तमालप ते परत बदाम फूल, हे सगळे थोडं थोडंसं घालायचं चवीनुसार.
आ आणि काय घालायचं यात?
एक मिनिटभर तेलामध्ये परतवायचं. आणि जे आपण नारळाचं दूध काढलं होतं त्याच्यामध्ये ते पॅकेट आणलं होतं मसाल्याचं, पांढऱ्या रस्स्याचं मसाला, ते दुधामध्येच आपण त्या नारळाच्या दुधामध्येच मिक्स करून घ्यायचं. आणि मग फोडणीमध्ये आपण ते रस्सा चिकनचा जो पाणी निघतंय ते पाणी आपण फोडणीमध्ये अगोदर ओतून घ्यायचं. त्याच्यानंतर ते आपण सगळं दूध आहे ते सगळं म्हणजे हे मसाल्याचं दूध मी सेपरेट केलं आहे. थोड्याशा दुधामध्ये ते मसाला घातला होता आणि हे बाकी दुसरं दूधसुद्धा आहे, हे सगळं दूध त्याच्यामध्ये घालून घ्यायचं. आणि चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं आणि अगदी थोडंसं कडक होईपर्यंतच फक्त याला गरम करू द्यायचं, जास्त उकळी येऊ द्यायची नाही. आणि गरज आपल्याला जेवढी गरज ज्याची पाण्याची गरज आहे तेवढंच पाणी घालायचं, म्हणजे जास्त जर घट्ट असेल तर थोडं पाणी घालायचं. आणि दुपारी वगैरे सगळं पाहुण्यांचं जेवण वगैरे झालं, त्यानंतर पाहुणे नि घरी आपल्या निघाल्यानंतर आम्ही त्यांचं आहेर वगैरे करायला घेतलं. ही नवरा नवरीची जोडी आहे, हळद काढायला आम्ही त्यांना सांगितलं होतं. खरं तर हा व्हिडिओ श्रावण महिना पडायच्या अगोदर दोन दिवसाचा आहे, त्यानंतर लगेचच श्रावण महिना पडला, त्यामुळे मी हा व्हिडिओ मटणाचा चिकनचा वगैरे होता म्हणून श्रावण महिन्यामध्ये टाकला नाही. तो श्रावण महिना संपला तोपर्यंत गौरी गणपती झाल्या, म्हणून मी आता हे हा व्हिडिओ अपलोड करत आहे. तर ह्या ह्या ही पाहुणे मंडळी मा माझ्या मिस्टरांच्या आत्ती आहेत, त्यांच्या घरची फॅमिली आहे आणि एक दुसरी आत्ती आहे, त्या दोन फॅ घरच्या फॅमिली आहेत. आणि इथे कर अधिकारीसुद्धा आहेत पहा, चित्रा पाटील, म्हणजे त्यांना चार पोस्ट मिळाल्या, त्या आता कर महसूल अधिकारी म्हणून जॉब करतायत, तर त्यासुद्धा आल्या होत्या. त्या म्हणजे त्या त्यांच्याच फॅमिलीमधल्या आहेत, त्यामुळे त्यासुद्धा होत्या. तर सगळा हा कार्यक्रम आवरला आवरला आम्ही आणि ही पाहुणे मंडळी सगळी गेलीत. तर तुम्हाला हा व्हिडिओ माझा कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि पांढऱ्या रस्स्याची रेसिपीसुद्धा कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कारण एक तुमच्या एका लाईकमुळे खूप सारं प्रोत्साहन मिळतं. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.